नमस्कार, मी अर्चना गडाख. आज गटप्रवर्तकांच्या आंदोलनाविषयी हुतात्मा स्मारक नाशिक येथे गटप्रवर्तक मेळावा संपन्न झाला. त्यात दोन दिशा ठरल्या. एक म्हणजे कंत्राटी कर्मचारी दर्जा आणि दुसरा म्हणजे आशा गटप्रवर्तक नसून आशा सुपरवायझरचं नामकरण करावं, अशा दोन प्रामुख्याने मागण्या होत्या आमच्या. त्याबद्दल आमची सविस्तर चर्चा झाली. त्या चर्चेला अनुसरून आम्ही 10 तारखेचा मोर्चा ते आझाद मैदानावरती केला आहे, मुंबईला ठेवला आहे. त्यासाठी मी आव्हान करते की सगळ्या गटप्रवर्तकांनी, सर्व आशांनी एकजुटीने आपल्या आंदोलनात सहभागी व्हावा आणि आपला जो हक्क आहे तो मिळवावा, हीच अपेक्षा करते आणि सगळ्यांनी यावं ही सगळ्यांना नम्र विनंती.
नाशिक जिल्ह्यातील आयटक संलग्न गटप्रवर्तकांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला होता. गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा, त्याचप्रमाणे सुपरवायझर हे नामकरण त्यांचं झालं पाहिजे. गटप्रवर्तक हा शब्दाचा अर्थ सर्वसामान्य माणसांना, अधिकाऱ्यांना कळत नाही, म्हणून आशा सुपरवायझर हे नामकरण करण्यात यावं. या दोन मागण्यांवरती येणाऱ्या काळामध्ये प्रचंड असं आंदोलन करण्याचा निर्धार आजच्या ह्या मेळाव्यामध्ये घेण्यात आलेला आहे. येणाऱ्या काळात 10 तारखेला जो मोर्चा होतोय, या मोर्चामध्ये सर्व महाराष्ट्रातील गटप्रवर्तकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन या निमित्ताने करत आहोत. 10 तारखेचा मोर्चा प्रामुख्याने ज्या मागण्यांसाठी आहे की एका बाजूला मात्रा ॲप आणून त्या ठिकाणी अप्रूव्हल देण्याचं काम हे गटप्रवर्तकांचं काढून घेण्यात आलेलं आहे. NM आणि MOचे तुम्ही अप्रूव्हल घेतात, ज्या गटप्रवर्तक संपूर्ण आशांचं रिपोर्टिंगचं काम करतात त्यांना वगळण्यात आलेले आहे, त्याचा विचार झाला पाहिजे. त्याचप्रमाणे ऑनलाईन काम करून घेताना कोणत्याही गटप्रवर्तकांना, आशांना मोबाईल दिलेला नाही, लॅपटॉप दिलेला नाही. म्हणून आमची मागणी आहे की ऑनलाईन कामं जोपर्यंत तुम्ही आम्हाला मोबाईल देत नाहीत, लॅपटॉप देत नाही, तोपर्यंत आम्ही ते करणार नाही. म्हणून त्याच्यावरती बहिष्कार महाराष्ट्रामध्ये 1 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रात सुरू झालेला आहे. मागच्या सरकारमध्ये सांगण्यात आलेलं होतं की तुम्हाला दीपावलीची भाऊबीज भेट 2000 रुपये देऊ, असं आरोग्यमंत्री तत्कालीन तानाजी सावंत यांनी जाहीर केलं होतं. मात्र अद्यापही त्याची घोषणा झालेली नाही. म्हणून सर्व गटप्रवर्तकांना, आशांना त्याची भाऊबीज भेट मिळावी ही एक महत्त्वाची मागणी आहे. त्याचप्रमाणे अपघात झाल्यावरती आशा गटप्रवर्तकांना 10 लाख रुपयाचं विमा कवच दिलेलं आहे, परंतु आमची मागणी आहे की नैसर्गिक जरी मृत्यू झाला तरीसुद्धा गटप्रवर्तक आणि आशांना 10 लाख रुपयाचं विमा कवच भेटलं पाहिजे, ही महत्त्वाची मागणी आपण करत आहोत. त्याचप्रमाणे इतर सर्व ज्या मागण्या प्रमुख आहेत, या मागण्यांसाठी 10 तारखेचा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने आशा गटप्रवर्तक सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे. अल्प मोबदल्यावरती आशाताईंनी अनेक वर्ष काम केलेले आहे, गटप्रवर्तकांनी काम केले, दोन पैसे मिळायला लागल्यावरती त्यांना सेवानिवृत्तीचं वय हे आता 60 वर्षाचं करण्यात आलेलं आहे. आमची मागणी आहे की ज्या जुन्या गटप्रवर्तक आहेत, आशाताई आहेत, त्यांना 65 वर्ष त्यांना वयमर्यादा करावी ही सुद्धा महत्त्वाची मागणी या 10 तारखेच्या आंदोलनामध्ये आहे. 10 तारखेला मोठ्या संख्येने सहभागी व्हा. इतर सर्व मागण्या घेऊन त्या ठिकाणी चर्चा आपण करणार आहोत असं आवाहन करतो. आजचा गटप्रवर्तकांचा मेळावा नाशिक जिल्ह्याच्या सर्व गटप्रवर्तक उपस्थित राहून यशस्वी केल्याबद्दल सगळ्यांचे अभिनंदन करतो. येणाऱ्या काळात महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीतून गटप्रवर्तक हा आपल्याला गटप्रवर्तकांना म्हणजेच सुपरवायझरांना आपण सुपरवायझर हा शब्द आपण याच्या पुढच्या काळात वापरूया आणि कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा नवीन वर्षाच्या आत लवकरात लवकर मिळावा यासाठी संघर्ष करण्याचा निर्धार या पुढच्या काळात करू. इतकं बोलतो आणि थांबतो.